हवा थंड झाली आणि झाडांची पाने गळू लागले की समजायचं भोपळ्याचं सीझन चालू झालं. चला तर मग आज आपण बनवूयात भोपळ्याचा एक आगळा वेगळा पदार्थ, जो खायला अतिशय पौष्टिक आहे आणि त्याचबरोबर खमंगही आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. सर्वात आधी मी खीर बनवण्यासाठी भोपळ्याचे काही पीसेस कुकरमध्ये उकडून घेत आहे, थोडेसे पाणी टाकून. लहान मुलांना भोपळ्याची खीर खूप आवडते आणि खमंगही लागते आणि पौष्टिकही असते. चला तर मग आता आपल्या पदार्थाची तयारी करण्यासाठी काही भोपळ्याचे पीसेस मी खिसून घेतलेले आहे. भोपळा असा असला पाहिजे जो खिसून घेता येईल आणि आपण जो पदार्थ बनवत आहे तो बनवायला सोपा जाईल. चला तर मग कढई गरम झालेली आहे आणि 2 ते 3 चमचे तूप मी यामध्ये टाकलेले आहे आणि खिसून घेतलेला भोपळ्याचा खीस यामध्ये आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी न करता सिम फ्लेमवर हा भोपळ्याचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण बाकीची तयारी करूयात. एका बाउलमध्ये मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये हळद थोडीशी आणि 1 चमचा तूप आणि थोडेसे मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मिक्सरमधून मी रवा फिरवून यामध्ये अर्धा कप रवा मिक्स केलेला आहे. याने काय होईल, आपण जी पोळी बनवणार आहोत एकदम खुसखुशीत होईल. आणि भोपळ्याचा खीसही व्यवस्थित भाजून झालेला आहे. तूप सुटले की त्यामध्ये आपल्याला अर्धा कप मिक्सरमधून फिरून घेतलेला रवा मिक्स करायचा आहे, म्हणजे ही स्टफिंग व्यवस्थित बाइंड होईल. आणि यामध्ये आता खवा भाजून घेऊन मी त्यामध्ये साखर मिक्स करून घेतलेली आहे. ते मिश्रण मी यामध्ये मिक्स करत आहे. आणि आता साखर, अर्धा कप साखर यासाठी आपल्याला लागेल, म्हणजे काय होईल, पोळीला प्रमाणबद्ध गोडपणा येईल. चला तर मग सर्वात आधी आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी विलायची पावडरही घालून घेऊयात. आपली खीरही तयार आहे, पाहू शकताय मस्त झालेली आहे. यामध्ये थोडीशी आवडीनुसार दूध टाकून ती खीर लहान मुलांना तुम्ही खाऊ घालू शकता. यातही विलायची पावडर टाकल्यानंतर मस्त स्वादिष्ट लागते ही खीर. आहा, पण दूध खीर थंड झाल्यानंतरच टाका, नाहीतर दूध फाटेल. आपली स्टफिंग रेडी आहे, दिसायला एकदम मस्त दिसत आहे. आणि आता थोडेसे भजेही तळून घेणार आहे मी, स्वीट भजे म्हणजेच भोपळ्याचे गुलगुले.
आपण जी भोपळ्याची खीर बनवली ना, त्यामध्येच थोडेसे तांदूळाचे पीठ आणि गव्हाचे पीठ मिक्स करून चवीपुरते मीठ घालायचे आणि व्यवस्थित भज्याप्रमाणे पीठ बनवायचे आणि भजे तळून घ्यायचे. मस्त असे भजे होतात, म्हणजेच गुलगुले. काही भागात याला गोड भजे म्हणतात, काही भागात याला गुलगुले म्हणतात. चला तर मग आता आपली स्टफिंगही थंड झालेली आहे आणि आपले मळून ठेवलेले पीठही व्यवस्थित रेस्ट झालेले आहे. छोटासा पोर्शन घेऊयात, एकदम छोटासा घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायची आहे. एकदम पातळ थापून घ्यायची आहे, म्हणजे आपली पोळी एकदम खुसखुशीत होते. अशा पद्धतीने यामध्ये आता आपली स्टफिंग व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि पराठे आणि पुरणपोळी बनवतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचे. काठांनी आपल्याला लाटत जायचे आणि सेंटरपासून काठांपर्यंत व्यवस्थित स्टफिंग आपल्याला पसरून घ्यायची आहे, म्हणजे पोळी एकदम मस्त फुगायला मदत होते. अशा पद्धतीने एक साईड भाजून झाल्यानंतर आपण एका बाजूला तूप लावून घ्यायचे आहे. भरपूर तूप लावले तर ही पोळी एकदम खरपूस भाजली जाते आणि खमंग लागते. इतकी स्वादिष्ट लागते ही भोपळ्याची पोळी. जर तुम्ही एकदा बनवाल ना तर नेहमी बनवत राहाल. भोपळ्याची खीर तर आपण नेहमी बनवतो, भोपळ्याचा हलवाही बनवतो, पण भोपळ्याची पोळी एकदा तुम्ही नक्की बनवून पहा आणि प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा की तुम्हाला आजची माझी भोपळ्याची स्वीट पोळीची रेसिपी कशी वाटली. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, म्हणजे अशाच सुंदर सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत bye and take care.